नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ इतर मित्रांनाही शेअर करा, इतर शेतकरी मित्रांना, आणि जेणेकरून त्यांना बी कळेल की गाया विक्रीसाठी. मी बघ मित्रांनो बघू शकता एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो, एकदम एकदम अंगावर ताकद बिकत चोपडी गाय आहे मित्रांनो, बघू शकता एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. वेत तिसरे मित्रांनो, मागील वेताला वीस बावीस लिटर पिळलेली मित्रांनो, आठ ते दहा दिवस बाकी आहे. फोनवर किंमत होणार आहे मित्रांनो. बेलगाव आहे श्रीरामपूरची काय मित्रांनो, एक ते दोन दिवसच कॉल करू शकता मित्रांनो, त्यानंतर ती गाय विकल्या जाते. पाहिजे असेल तरच कॉल करा, नाहीतर रिकामा कॉल करू नये. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीची मित्रांनो, कास बीस एकदम एकदम टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो, बघू शकता. आठ ते दहा दिवस बाकी आहे गाईला, पण मग एकदम टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो, ए बी एस टॉप दिसते डायरेक्ट, बघू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीचे ए बी एस तीन कारवडी विक्री मित्रांनो, बघू शकता. यांच्या आईने पंचवीस पंचवीस लिटर दूध दिलेले आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचे आहे, एकदम चोपडे आहे मित्रांनो, लागणीयुक्त कारवडी आहे, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचे पंचवीस लिटर दूध दिलेले तिच्या आईनं, बघू शकता मित्रांनो. टाकळी तालुका कोपरगाव मित्रांनो, दोन ते तीन दिवस कॉल करू शकता मित्रांनो. फक्त आपल्याला पाहिजे जर असेल तरच कॉल करा, नाही विनाकारण कॉल करू नका. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. खूप लोक आपले व्हिडिओ बघतात पण कोणी सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. सबस्क्राईब करा, कसा वाटला व्हिडिओ त्यानंतर कमेंट करा. आपल्याला कोणाला कशा काय पाहिजे त्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. जय किसान जय जवान.